नमस्कार. गीतांजलीमधील पुढील कविता आहे बासरीसारखं आयुष्य. मी माझ्या कविता कामिनीचे अलंकार काढून टाकले आहेत. मी माझ्या कविता कामिनीचे अलंकार काढून टाकले आहे. तिला वेशभूषेचा, मी साज शृंगाराचा अभिमान नाही. तुझ्या माझ्या मिलनात नको त्यांचा अडसर. अलंकाराच्या किनकिनाटात तुझी कुजबूज विरून नको जायला. अलंकारांच्या किनकिनाटात तुझी कुजबूज विरून नको जायला. कविवर्या, तुझ्या दर्शनाबरोबर माझा कवित्व गर्व क्षणात लज्जेने वितळून जातो. मी तुझ्या पायाशी आसरा शोधतो. बांबूच्या बासरीसारखं माझं आयुष्य साधं सरळ असू दे. बांबूच्या बासरीसारखं माझं आयुष्य साधं सरळ असू दे. त्यात.